नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत एक अशा चेहऱ्याबद्दल जो गेली पाच दशकं आपल्या हृदयात घर करून बसला आहे. त्याच्या अभिनयाने आपल्याला पोट धरून हसवलंय, डोळे भरून रडवलंय आणि कधी विचारांच्या खोल गर्तेत नेलंय. हा चेहरा म्हणजे अशोक सराफ, मराठी आणि हिंदी रंगभूमीचा एक झळाळता सूर्य जो आजही आपल्या तेजाने झळकतोय. नुकताच मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेते अशोक सराफ यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. आपल्याही मनात पुन्हा एकदा त्या सर्व आठवणी जाग्या झाला. चला तर मग पाहूया अशोक सराफ यांचा एक यशस्वी आणि झगमगता प्रवास, ज्यात संघर्ष आहे, मैत्री आहे, रंगभूमीचं वेड आहे आणि अभिनयाचा अविरत प्रवाह आहे. मंडळी, अशोक सराफ यांचा जन्म झाला तो मुंबईत, बालपण दादर परिसरात गेलं आणि ज्या कोहिनूर थिएटरमध्ये त्यांच्या अभिनयाने लाखो प्रेक्षक वेडे झाले त्याच्या आसपास त्यांचे बालपण गेले. त्यांच्या मामांची स्वतःची कला मंदिर नावाची नाट्यसंस्था होती, त्यामुळं घरातच नाटकांची रंगभूमीची खरी ओळख झाली. लहानपणापासून नाटक पाहणं, कलाकारांना रंगमंचावर वावरताना पाहणं हे त्यांचं रोजचं आयुष्य झालं. पण अभिनय करण्याची परवानगी मात्र घरून मिळाली नव्हती. मात्र हेच लहानपणीचं रंगमंचावरचं आकर्षण पुढे जीवाभावाचं वेड बनलं. त्यांनी त्यांचा पहिला नाट्यप्रयोग केला तो ययाती आणि देवयानी या नाटकातून. त्याच दरम्यान ते स्टेट बँकेत नोकरीही करत होते. नोकरी सांभाळून त्यांनी रंगभूमीवर जीव ओतून काम केलं. त्या काळात ते साताऱ्याहून संध्याकाळी गाडीने नाटकासाठी मुंबईत यायचे आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी गाडीनं साताऱ्याला नोकरीवर जायचे. असं करून त्यांनी शेकडो प्रयोग हे केवळ एक नातं टिकवण्यासाठी केला, ते नाटकाशी. त्यांनी ज्या नाटकांमध्ये काम केलं त्यातलं हमीदाबाईची कोठी हे नाटक अत्यंत गाजलं. या नाटकात अशोक सराफ यांनी केलेल्या गंगा या भूमिकेमुळे ते प्रेक्षकांच्या मनात घर करून बसले. पण गंमत म्हणजे ते जेव्हा गंभीर नाटकात भूमिका करत असत तेव्हा प्रेक्षक सिनेमातल्या त्यांच्या विनोदी भूमिकांच्या नावाने त्यांना हाका मारायचे. महमद्या पांडू यावरून एक गोष्ट समजते, लोकांनी त्यांना केवळ कॉमेडी अभिनेत्याच्या चौकटीत बसवलं नव्हतं, तर प्रत्येक भूमिकेत त्यांना आपलं मानलं होतं. आता आपण सिनेमाच्या पर्वाकडे वळूया. त्यांचा पहिला गाजलेला चित्रपट म्हणजे पांडू हवालदार, जो दोन मे एकोणीसशे पंच्याहत्तरला दादरच्या कोहिनूर थिएटरमध्ये या चित्रपटाचा प्रीमियर होता. लोक थिएटर बाहेर दादा कोंडकेंच्या नावानं वेडे झाले होते. अशोक सराफ प्रीमियरला गेले, पण कोणी त्यांना ओळखलंच नाही. मात्र चित्रपट संपल्यानंतर जेव्हा प्रेक्षक बाहेर आले, गर्दी सरळ अशोक सराफांकडे वळली, कारण पांडूच्या भूमिकेनं लोकांची मनं जिंकली होती. त्यानंतर लोकांनी त्यांना डोक्यावर घेतलं. पांडू हवालदार नंतर आले तुमचं आमचं जमलं, रामराम गंगाराम, असू लागले संदर्भ हे एकापेक्षा एक हिट सिनेमे. आणि याच काळात मराठी चित्रपटसृष्टीत एक जबरदस्त चौकडी तयार झाली. अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन आणि महेश कोठारे या चौकडीच्या सिनेमांनी मराठी सिनेमा अक्षरशः गाजवला. झपाटलेला, धडाकेबाज, दे दनादन, एक गादी बाप्पांची, माझा पती करोडपती या सिनेमांनी लोक हसता हसता वेडे केले. पण यातही अशोक सराफ यांचा अभिनय कधीही केवळ फालतूपणा किंवा अतिरेक नव्हता. त्यात नाटकाची शिस्त, पात्राचा अभ्यास आणि डायलॉग डिलिव्हरीनंतरचं नियंत्रण स्पष्ट दिसायचं. आणि फक्त मराठीच नाही तर हिंदी चित्रपटसृष्टीतही त्यांनी आपलं नाव कमावलं. Singer, good boy darling, त्यानंतर हम साथ साथ है, येस बॉस, कोयला, करण अर्जुन अशा हिंदी सिनेमात त्यांनी हसवत हसत प्रेक्षकांची मनं जिंकली. हंपाच्या मालिकेत ते असताना संपूर्ण भारतात त्यांचा चेहरा सुपरहिट झाला होता. त्या काळात चाणक्य आणि युद्ध यासारख्या गंभीर मालिकांमध्ये त्यांनी काम केलं. पण हे सगळं करत असतानाही अशोक सराफ यांची पायं जमिनीवर होती. सेटवर ते नेहमी वेळेआधी यायचे, को स्टारशी सौजन्याने वागायचे आणि नवोदित कलाकारांनाही प्रोत्साहन द्यायचे. तुम्हाला माहीत आहे का, एका प्रयोगात गोंधळ झाला असता तर त्यांचा जीवसुद्धा जाऊ शकला असता, पण नाना पाटेकर या जवळच्या मित्राने त्यांना त्या धोक्यापासून वाचवलं. अशा असंख्य आठवणी, मैत्रीतले किस्से आणि संघर्षाच्या कथा त्यांच्या प्रवासात लपलेल्या आहेत. आज अशोक सराफ पद्मश्री अशोक सराफ झाले आहेत, पण प्रेक्षकांच्या मनात ते महाराष्ट्र रत्न म्हणून आधीच विराजमान आहेत. कधी पांडू हवालदार, कधी गंगाराम, तर कधी गंग्या. त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका ही त्यांच्या काळजातून आलेली असायची, म्हणूनच ती थेट आपल्या हृदयात पोहोचायची. अशा कलाकारांची यशोगाथा फक्त पुरस्कारांनी नाही, तर आपल्या आठवणींनी आणि प्रेमाने जपायची असते. पद्मश्री अशोक मामा सराफ यांचे मनापासून अभिनंदन. अशोक सराफ यांच्याबद्दल तुमच्या आठवणीसुद्धा काही कमेंटमधून तुम्ही सांगू शकता. आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.